जोडाक्षरे वाचन लेखन. अर्धे क अधिक य बरोबर क्य. त्याचे जोड शब्द आहेत इतक्यात, वाक्य. अर्धे ज अधिक य ज. शब्द आहेत राज्य, जाणे. अर्धे ध अधिक य बरोबर ध्य. जोडाक्षरे ध्य. शब्द आहेत मध्ये, संध्याकाळ. अर्धे ल अधिक य ल्य. कल्याण, चिमुकल्या. अर्धे ब अधिक य बरोबर ब्य. जोडशब्द आंब्याला, धोब्याला. अर्धे च अधिक य च. तुमच्या, आमच्या. अर्धे ण अधिक य अण न्य. अरण्यात, गिरण्या. अर्धे फ अधिक य बरोबर फ्य. नफ्यात, वाफ्यात. अर्धे व अधिक य व्य. व्यायाम, व्यापार. ड अधिक य ड्य. घड्याळ, घोड्यावर. द अधिक य द्य. द्या, विद्या. ह अधिक य ह्य. ह्या, वह्या.
अर्धे घ अधिक य बरोबर घ्य, घ्या, वाघ्या. अर्धे प अधिक य प्य, प्या, प्यारा. अर्धे त अधिक य त्य, त्या, त्याला. अर्धे म अधिक य म्य, म्या, म्याव, म्याव. अर्धे श अधिक य श, मनुष्य, धनुष्य. अर्धे ख अधिक य ख्य, मुख्य, संख्या. अर्धे झ अधिक य झ, माझ्या, तुझ्या. अर्धे न अधिक य ज्ञ, ज्ञ, शून्य, सोन्या. अर्धे भ अधिक य भ्य, अभ्यास, भ्याड. ट अधिक य ट्य, ट्य, आट्यापाट्या, आट्यापाट्या. र अधिक य र्य, लगोऱ्या, दुसऱ्या. अर्धे थ अधिक य बरोबर थ्य. शब्द आहे चौथ्या. काही जोड शब्द वाचूया आणि लिहा. वरच्या, थोड्या, त्याने, गळ्यात, सैन्य, तिच्या, झेंड्याचे, त्याच्या, झाल्या, पाण्यात, डोक्यावर, मुकाट्याने, त्याचा, न्याहारी, निळ्या, फांद्या, गोट्या, भाज्या, लाह्या, मोत्या साईच्या खोड्या घ्यायला ह्याला धनुष्य जोड्या संध्या न्यायला तांब्या ध्यान राजाच्या वड्या खांद्यावर धान्य.